नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत boat neck blouse design. तर सुंदर अशी तुम्हाला मी आज boat neck blouse design दाखवणार आहे. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे. तर हे बघा, कस्टमरला विचारून घ्यायचं आहे तुम्हाला आडव्या लाईनीमध्ये blouse design हवी आहे की उभ्या लाईनीमध्ये blouse design हवी आहे, म्हणजेच पूर्ण ब्लाऊज आडव्या लाईनीमध्ये हवा आहे की उभ्या लाईनीमध्ये हवा आहे हे तुम्हाला कस्टमरला विचारून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता आपण अस्तरवरती बोटनेक ब्लाऊजची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा, तुम्हाला मी पूर्ण माहिती देणार आहे या ब्लाऊजवरती, बोटनेक ब्लाऊजवरती कसे मार्किंग करायचे बोटनेक ब्लाऊजचं याची तुम्हाला सविस्तर मी माहिती सांगणार आहे. तर नवीन जे शिकत आहेत त्यांना सहज येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमची जी उंची आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. तयार ब्लाऊजची उंची बघा, इथे माझी 13 इंच आहे तयार ब्लाऊजची उंची. त्यामध्ये 1 इंच मी शिलाई मार्जिनचा घेणार आहे, म्हणजे उंचीचं मार्किंग मी 14 इंचावरती करणार आहे. तर बघा, उंचीचं मार्किंग तर इथं मी करून घेतलेलं आहे, याही साईडने मी करून घेत आहे. तर इथे छातीचं माप बघा, 32 इंचाचं छातीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मी 32 इंचाच्या छातीचं माप जे आहे त्याचा इथे ब्लाऊज पॅटर्न तयार करत आहे. तर 32 इंचासाठी बघा आपल्याला इथे 6.5 इंच शोल्डरचं माप घ्यायचं आहे. जर तुम्ही अंगावर माप घेतलं असेल तर तेवढं तुम्हाला इथे टाकायचं आहे, त्याचा निम्मा भाग करून इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर बघा, 32 इंच छाती असल्यानंतर आपल्याला शोल्डर बोटनेकसाठी 6.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, मुंड्याची लाईन आपली तिरकी जावी नाही यासाठी मी इथेही 6.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर बघा, या बोटनेक ब्लाऊजचा मुंढा आपल्याला किती टाकायचा आहे, तर जेवढा आपण शोल्डर घेतलेला आहे तेवढंच आपल्याला इथं मुंढा घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपल्या छातीचं माप 32 इंच असेल त्यावेळेस. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी इथे मुंड्याची ही लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप. तर इथे बघा 8 इंच छातीचं माप घेत आहे मी आणि त्यामध्ये 1.25 इंच लुझिंगसाठी घेणार आहे. म्हणजेच मी इथे 8.25 इंचावरती छातीचं माप टाकणार आहे. छातीच्या मापाची ही लाईन आपण अशा पद्धतीने आखून घेऊया. त्यानंतर त्यापुढे आपली शिलाई मार्जिन राहणार आहे 1.5 इंच. तर इथे बघा बरोबर मी 1.5 इंचावरती शिलाई मार्जिनची लाईन आखत आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमरेमध्ये आपल्याला लुझिंग घ्यायचं नाही, 7 इंच कंबर, त्यामध्ये 1 इंच टक्सचा, अशा पद्धतीने आपल्याला 8 इंचावरती कमरेचं माप टाकायचं आहे आणि त्यापुढे आपली 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर ही लाईन आपण आखून घेऊया. आतील लाईन आपण मागील भागाची आखली नाही तरी चालणार आहे, म्हणजे ही लाईन जरी आपण आखली नाही तरी चालणार आहे. ही लाईन आपण आखून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे आपण मुंढ्याला आकार देऊ. तर मुंढ्याला आकार देण्यासाठी बघा इथे मी 1.5 इंच घेत आहे. अशा पद्धतीने. जर तुम्हाला कमी लागत असेल तर तुम्ही इथे 1.25 इंचही घेऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा हा शोल्डर जे आहे 6.5 इंच, त्याच्यामधून आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 3 इंच. त्यानंतर बघा इथून खाली जे आहे त्याचंही मार्किंग आपल्याला 3 इंचावरती करायचं आहे. या पद्धतीने इथून खाली आपल्याला 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि आडवंही आपल्याला 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. बघा हा बॉक्स पहिला आपला इथे तयार झालेला आहे. तर या पद्धतीने इथे हा पहिला बॉक्स मी इथे तयार करून घेतलेला आहे. तर याच्या खाली बघा, याच्या खाली इथे मी 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे. हे 2.5 इंचावरचं मार्किंग सुद्धा आपल्याला इथे 3 इंचावरती जोडून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण 3 इंचावरती मार्किंग करून घेऊया. हे बघा या पद्धतीने.
अशी ही लाईन आखून घ्यायची आहे आणि हेही आपल्याला 3 इंचावरती जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला खालची पट्टी किती ठेवायची आहे. तर बघा या साईडने तुम्हाला खालची पट्टी किती ठेवायची आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. इथे मी 3.5 इंच ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये माझी शिलाई मार्जिन सुद्धा राहणार आहे खालच्या साईडचा आणि वरच्या साईडचा. तर इथे मी 3.5 इंचावरती मार्किंग करत आहे. तर याचा सुद्धा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने 3 इंचाचा हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, नवीन शिकणाऱ्यांसाठी मी एकदम सोपं करून सांगत आहे. तर हे बघा, याच्यानंतर आपल्याला हा जे मार्किंग आहे, हा जो कोना आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने टेपने 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा 1.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा, इथे आपल्याला काहीच करायचं नाही. या साईडने बंद बाजूने आपल्याला 1 इंचावरती फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने याही साईडला त्याच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर बघा या साईडने आपल्याला 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर या पद्धतीने हे बघा 1.25 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर ही साईज मी 32 इंचाची साठी सांगितलेली आहे. जरी तुम्हाला हे माप वाढवून घ्यायचं असेल तरी तुम्ही वाढवू शकता या साईडने आणि या साईडने सुद्धा वाढवू शकता. त्यानंतर आता हे मार्किंग जे केलेलं आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने हे मार्किंग आपण जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर इथून ही लाईन अशी आपली राहणार आहे. तर थोडासा गोलाकार आपल्याला द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ही सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार देत न्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने. तर हे बघा अशा पद्धतीची इथे आपली boat neck design तयार होणार आहे. त्यानंतर आता हे आपण कट करून घेऊया. तर बघा हे मापाचं आधी आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर इथे मी मापानुसार हे सर्व कट करून घेत आहे. तर हे आता आपण ब्लाऊज पीस साईडला ठेवून देऊ, हा आपल्याला आता लागणार नाही. तर याच्यावरती आता बघा अस्तरवरती आपलं कटिंग झालेली आहे, पण ब्लाऊज पीसावरती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला कस्टमरला विचारून घ्यायचं आहे, आडव्या कापडामध्ये ब्लाऊज शिवायचा आहे की उभ्या लाइनिंगमध्ये ब्लाऊज शिवायचा आहे. तर इथे बघा मी हा माझाच ब्लाऊज आहे, तर मी हा ब्लाऊज उभ्या लाईनीमध्ये शिवणार आहे. तर उभी लाईन अत्यंत छान दिसते, त्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने उभ्या लाईनिंगमध्येच ब्लाऊज शिवायचे आहेत. तर बघा तुम्ही इथं 3.5 इंचाची गळा रुंदी घेतली तरी चालेल. मला जास्त मोठी गळा रुंदी नको होती, त्यामुळे मी 3 इंचाची घेतलेली आहे आणि प्रत्येक माप हे 3 इंचावरतीच टाकलेलं आहे. तुम्हाला जर जास्त घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने ही डिझाईन आपल्याला दुसऱ्या बाजूलाही उमटवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अस्तरची ही डिझाईन अशी वरच्या बाजूला दिसेल अशा पद्धतीने अस्तरवरती ठेवायची आहे आणि पिना लावून घ्यायच्या आहेत. तर बघा पिना लावल्यामुळे आपले अस्तर आणि ब्लाऊज पीसाचं कापड सरकत नाही, त्यामुळे आपल्या डिझाईनचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो आणि आपल्याला जास्त वेळही लागत नाही शिलाई मारायला. त्यासाठी आपल्याला पिनांचा वापर करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण पिना लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि आता या आकारानुसार आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी ह्या आकारानुसार टिप मारून घेणार आहे आणि कापड उलटवून घेणार आहे. जर तुम्हाला इथे गोट लावायचा असेल तर तुम्ही गोटही लावू शकता. तर बघा आकारानुसार आपल्याला बरोबर हे खडूचं जे मार्किंग आहे त्यावरून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर नवीन शिकणाऱ्यांनी अशा पद्धतीने जरी केलं तरी चालेल. तर बघा जर तुम्हाला इथे शिलाई मार्जिन घ्यायची असेल अर्धा अर्धा इंच किंवा पाव पाव इंच, तर तुम्ही ते धरून मग इथे टिप मारून घ्यायची आहे. तर मला जास्त ब्रॉड गळा नको होता, त्यामुळे मी इथे 3 इंचाचंच सर्व मार्किंग ठेवलेलं आहे आणि त्याच्यानुसारच टिप मारून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही बाजूंनी आपली टिप मारून झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचं जे आहे ते इथे मी कट करून घेत आहे. तर बघा पाव इंच मार्जिन सोडत आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
जास्तही टिपेला खरडून आपल्याला कट करायचं नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता हे जे पाव पाव इंच आपण कडेने सोडलेलं आहे त्याला अशा पद्धतीने आपल्याला कट लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण हे ज्या वेळेस उलटवू त्यावेळेस व्यवस्थित आपल्या डिझाईनचा जसा आकार आहे तसा हे उलटलं जाईल. तर या पिना काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आता आणि हे जे कापड आहे ते आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने हे आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी मी इथे सर्व व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. जे नवीन डिझाईन शिकत आहेत त्यांच्यासाठी यात व्हिडिओमध्ये व्यवस्थित अशी माहिती मी सांगितलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे मी उलटवून घेतलेलं आहे. याच्यावरून तुम्ही इस्त्री सुद्धा मारून घेऊ शकता. तर बघा, यानंतर बघा इथे आपल्याला अस्तर वर दिसू द्यायचं नाही, व्यवस्थित ब्लाऊज पीस वर घ्यायचा आहे आणि अस्तर आतमध्ये दाबत टीप मारून घ्यायची आहे आणि आपला आकार बिघडणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि पूर्ण डिझाईनवरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने इथे मी दाबटीप देऊन घेत आहे. तर डिझाईनच्या कडेने दाबटीप टीप देऊन झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडने सुद्धा दाबटीप देऊन घ्यायचे आहे. तर बघा, अस्तर आतमध्ये सारायचं आहे आणि ब्लाऊज पीसाच्या कापडावरून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे बघा, अस्तर आता हे आपण ब्लाऊज पीसाला जोडून घेऊया. तर पूर्ण अस्तर आपल्याला व्यवस्थित कुठंही चुन्या पडणार नाहीत अशा पद्धतीने ब्लाऊज पीसाला जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा, पूर्ण अस्तर मी इथे जोडून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे एक्स्ट्राचं कट सुद्धा करून घ्यायचं आहे. तर पूर्ण एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे, कुठंही जास्तीचं सोडायचं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर बघा, या पद्धतीने मी पूर्ण एक्स्ट्राचं कट करून घेत आहे.
तुम्हाला जर या डिझाईनमध्ये काही कळलं नसेल तर मला नक्की कमेंट करून विचारा. तर इथे आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा डिझाईनच्या खालीच आपल्याला टक्स टाकायचे आहेत, वर जाऊ द्यायचे नाही. तर अर्धा इंच मार्जिन धरत इथे मी टक्स टाकून घेत आहे. तर बघा अस्तरला ब्लाऊज पिसाचं कापड आपल्याला व्यवस्थित जोडून धरायचं आहे आणि टक्स टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीची मी इथे पट्टी तयार करून घेत आहे. ही पट्टी आपल्याला लटकनला जोडण्यासाठी बनवायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे पट्टी मी तयार करून घेतलेली आहे आणि ही पट्टी आपल्याला हे बघा अशा पद्धतीने घडी घालून व्यवस्थित माप घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीच्या आपल्याला 8 पट्ट्या इथं काढून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे 4 झालेल्या आहेत आणि दुसऱ्या 4 मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला 4च बनवून दाखवलेल्या आहेत. त्यानंतर बघा इथे मी पाऊण पाऊण इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर पूर्ण 1 इंचावरती केलेलं नाही, पाऊण पाऊण इंचावरती मी इथे 4 मार्किंग करून घेतलेले आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीने हे घडी घालून मी इथे बरोबर जे मार्किंगच्या रेषा आखलेल्या आहेत त्यावरती मी अशा पद्धतीने हे लावून घेत आहे. तर ह्या बाजूने 4 लावायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनेही आपल्याला 4 लावायचे आहेत. अशा पद्धतीने इथे आपल्याला ह्या पट्ट्या 8 लागणार आहेत आणि दुहेरी करून आपल्याला ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर बघा दुसऱ्या साईडनेही मी लावून घेते. त्यानंतर बघा आता आपण इथे लेस लावून घेऊया. तर बघा लेस लावताना आपल्या ब्लाऊजचा आकार बिघडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित आकारानुसार लेस लावायची आहे, नाहीतर एवढा सुंदर जो आकार आलेला आहे तो आपला बिघडून जायचा. तर इथे बघा लेसवरून आपल्याला डबल टिपही मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आकारानुसार मी ही लेस लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरून आता मी डबल टिप मारून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला लेस बसवून घ्यायची आहे आणि डबल टिप मारून घ्यायची आहे. तर त्यानंतर बघा हे जे नॉड आहे ते आपल्याला अशा पद्धतीने तिरकी या पट्ट्यामधून ओवून घ्यायची आहे आणि याची सुद्धा सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. तर बघा, या पद्धतीने इथे मी ही नॉट ओवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर असा बोटनेक गळा इथे तयार झालेला आहे. तर बघा, एकसारखी नॉट धरायची आहे आणि वरच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. तर हे बघा, जास्त आपल्याला आवळूनही घ्यायचं नाही. त्यानंतर या नॉटला आपण लटकन तयार करून घेऊया. तर इथे बघा, साध्याच पद्धतीचे मी लटकन लावून घेत आहे. तुम्हाला सुंदर लटकन बनवायचे असेल तरी तुम्ही बनवू शकता. तर दोन्ही इथं लटकन मी अशाच पद्धतीने लावून घेणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. जर हा गळा तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, अशा पद्धतीचा इथे आपला गळा, बोटनेक गळा तयार झालेला आहे.